खटोड मार्केट श्रीरामपूर येथील किराणा दुकानातील रोख रक्कम चोरी करणाऱ्या आरोपीला श्रीरामपूर शहर पोलिसांनी पाठलाग करत मोठ्या शिताफीने जेरबंद केले. या कारवाईत चोरी गेलेली 55,000 रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली. याबाबत सविस्तर माहिती अशी की महावीर सुभाष पगारिया, वय 39 वर्ष, यांची खटोड मार्केट येथे होलसेल किराणा दुकान आहे. दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी बँकेत भरणा करण्यासाठी पगारिया यांनी आणलेली रोख रक्कम किराणा दुकानाच्या ड्रॉवरमध्ये ठेवली होती. ती रक्कम अज्ञात इसमाने चोरी केली होती. याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 334/2024 भादवी कलम 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा तपास सुरू असताना पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना तांत्रिक विश्लेषण व गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा आरोपी सागर डुकरे, राहणार टाकळीभान, याने केला आहे. आरोपीचा त्याच्या राहत्या घरी शोध घेतला असता एक इसम पोलीस पथकाला पाहून पळून जाऊ लागला. यावेळी त्या इसमाचा पाठलाग करत त्याला शिताफीने ताब्यात घेतले व त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव सागर नारायण डुकरे, राहणार टाकळीभान असे सांगितले. संबंधित गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्याला अटक करण्यात आली आहे. तसेच चोरीला गेलेली रोख रक्कम रुपये 55,000 आरोपीकडून हस्तगत करण्यात आली.
दिनांक 6 फेब्रुवारी रोजी श्रीरामपूर शहरातील खटोड मार्केटमधील किराणा दुकानमध्ये श्री पगारिया यांच्या मालकीचे ते किराणा दुकान होते. दुकानमध्ये त्यांनी गल्ल्यामध्ये त्यांची साधारण 3 लाख रुपये रक्कम ठेवलेली होती आणि ते त्यांचे वैयक्तिक काम करण्यासाठी आजूबाजूला गेले. त्यावेळी गुन्ह्यातील आरोपीने ते त्यांची नजर चुकून सदरची रक्कम चोरून नेली होती. सदर बाबत श्रीरामपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 134/2024 कलम 380 प्रमाणे दाखल होता. गुन्ह्याचा तपास करत असताना मिळालेली गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषण याच्या आधारे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाने त्यांना मिळालेल्या माहितीवरून आरोपी इसम नामे सागर नारायण डुकरे याला ताब्यात घेऊन अटक केली. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन आतापर्यंत गुन्ह्यातले चोरून नेलेल्या रकमेपैकी रुपये 55,000 रुपये काढून दिलेले. गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहोत. आरोपी विरुद्ध पुढील कारवाई करण्यात येते.
या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sachin Kumar Baisane हे करत आहे. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Shrirampur.